dehuroad येथील ऐतिहासिक धम्मभूमीवरील भगवान गौतम बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेच्या एकाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त बुद्धांच्या मूर्तीपुढे नतमस्तक होण्यासाठी पंचक्रोशीतील तसेच राज्यभरातून भीमसागर हजारोंच्या संख्येने धम्मभूमीवर एकवटले. त्याचप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आठ वाजता विदर्भ भीमसैनिकांची महाधम्म रॅली, नऊ वाजता पंचशील ध्वजारोहण, साडेनऊ वाजता महाबुद्धवंदना व त्यानंतर प्रवचन व महाभोजनाचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी पिंपरी चिंचवड आयुक्तालयाकडून एक सहपोलीस आयुक्त, एक सहाय्यक पोलीस आयुक्त, सात पोलीस निरीक्षक, एकोणतीस पोलीस उपनिरीक्षक व सहपोलीस निरीक्षक, दोनशे चोवीस पोलीस कर्मचारी तसेच राज्य राखीव पोलीस बलाचे दोन पोलीस पथके तैनात करण्यात आले होते. त्याचप्रमाणे समता सैनिक दलाच्या शंभर सैनिकांनी बाबासाहेबांचे अस्थिस्तूप तसेच भगवान गौतम बुद्धांना मानवंदना दिली.
सकाळपासून तर आतापर्यंत जवळपास पाच ते सहा हजार अनुयायांनी आतापर्यंत अन्नदानाचा लाभ घेतलेला आहे आणि अ, आता अजूनही बराच कालावधी बाकी शिल्लक आहे, सहा ते सात तास आहे, तरी पण अजून भोजन आपलं चालूच आहे. या ठिकाणी व्यवस्था आपण खूप केलेली आहे, तर जवळपास संध्याकाळपर्यंत एक पंधरा हजारापर्यंत तरी अ, आपले अनुयायी जेवण करू शकतील असं संपूर्ण आम्ही व्यवस्था केलेली आहे. हे अन्नदान आपण आपले जे अ, महाभोजनदान इथे ठेवलेले आहे ते आपले अ, सन्माननीय संकेत भाऊ जगताप आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले दीपक भालेराव आणि आम्ही सर्व टीम, तर या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथे भोजनदान ठेवलेलं आहे.
वाहतूक पोलिसांचा देखील या ठिकाणी चोख असा बंदोबस्त पाहायला मिळाला. dehuroad cantonment बोर्डमार्फत आलेल्या बौद्ध अनुयायांना आरोग्य सेवेकरिता एक रुग्णवाहिका, एक डॉक्टर, एक परिचारिका तसेच एकूण आठ आरोग्य दूत कर्मचाऱ्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली होती.